24 रोजी जो Ratnagiri मोर्चा झालेला होता त्याला देखील पोलीस प्रशासनाने परमिशन नाकारलेली होती कोणाच्या तरी दबावाखाली येऊन. पालकमंत्र्यांचं देखील आम्हाला इन्व्हिटेशन होतं, आम्ही त्या कार्यक्रमाला जात होतो आणि तुम्ही अडवताय कशाला? प्रशासनाने अडवलंय आम्हाला. आम्हाला जाब विचारण्यापासून आम्ही संविधानिक मार्गातून त्यांनी वंचित ठेवलंय. अशा पोलीस प्रशासनाचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतोय. हे Ratnagiriमध्ये आचारसंहिता असू दे, काही असू दे, आंदोलन हे तीव्र होणार आणि वक्फ बोर्ड आम्ही हटवणार. शहरामध्ये वक्फ बोर्ड कार्यालय आणलं हा म्हणून सकल हिंदू समाजाचा जाहीर निषेध व्यक्त करत आहे आणि आम्हाला प्रशासनाने अधिकार दिला. आमची मागणी हिंदू समाजाची हीच आहे की बहुसंख्य हिंदू समाज आज भारत देशामध्ये राहत असताना आज 8.5 एकर जमीन वक्फ बोर्डाच्या ताब्यात असताना आमच्या हिंदूंच्या जमिनी जर त्यांच्या ताब्यात गेला तर हे इथला जो भूमिपुत्र आहे तो भूमिपुत्र ह्या कुठे जायचं हा आमचा प्रश्न आहे. आणि ह्या शासकीय जो कार्यक्रम होता या शासकीय कार्यक्रम असताना देखील बहुसंख्य हिंदू समाज माननीय पालकमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी जाब विचारत जात असताना पोलीस प्रशासनाने आम्हाला असं सांगितलं हिंदू समाजाला तिथे जायला अलाउड नाही आहे. म्हणजे हे पोलीस प्रशासन हिंदू आणि मुसलमान मतभेद करतंय का हा आमचा प्रश्न आहे. या माध्यमातून आम्ही काही झालं तरी सकल हिंदू समाज याचा तीव्र निषेध आणि जाहीर निषेध करतो. हे 1995 साली झालेलं षडयंत्र आहे, त्याला आज पार्लमेंट जिहाद असं म्हणतात. असे वेगवेगळ्या प्रकारचे जिहाद त्यांनी करून या भारतभूमीचे तुकडे केलेले आहेत. भारतभूमी त्यांनी गिळंकृत करण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि हे इस्लामिक राष्ट्र करण्याचा त्यांचा जो प्रयत्न चाललेला आहे तो आम्ही सकल हिंदू समाज ह्या संपूर्ण देशातला पेटून उठेल, परंतु हे वक्फ बोर्ड कार्यालय हटवेल आणि आम्ही त्याचा जाहीर निषेध पुन्हा सकल हिंदू समाज म्हणून करत आहोत. परंतु आज पोलीस प्रशासनाने अडवलंय आम्हाला. आम्हाला जाब विचारण्यापासून आम्ही संविधानिक मार्गातून त्यांनी वंचित ठेवलंय. अशा पोलीस प्रशासनाचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतोय या ठिकाणी. धन्यवाद.
पालकमंत्र्यावर बोल ना.
पुढची स्टेप आमचा सकल हिंदू समाज याबाबत मिटिंग घेईल, याच्याबाबत ठरवेल आणि पुढचा निर्णय असा घेईल. पण मी आज तुम्हाला सांगतो, हे वक्फ बोर्ड कार्यालय आम्ही हटवल्याशिवाय शांत बसणार नाही.
सांगते त्याला समजत नाही तर काय, तो बोलणार नाही विषय.
दुसरी गोष्ट, हे वक्फ बोर्ड कार्यालय सगळ्या हिंदूंना जातं आहे. आज कलम क्रमांक 40 बघितलात त्या वक्फ बोर्डामध्ये, त्याचे वाचलात तर तुम्हाला त्याच्यात असा ऍक्ट आहे 40 नंबर ऍक्ट, त्याच्यामध्ये असा उल्लेख केला, if they feel, त्यांना जर असं वाटलं की हे पोलीस प्रशासनाची जागा आमची आहे, आमदार खासदारांचे बंगले आमचे आहेत, असं जर त्यांनी म्हटलं तर त्या आमदार खासदारांना पोलीस प्रशासन देखील ती जागा रिकामी करायला लागते आणि त्याच्यात तुम्ही कोर्टात जाऊ शकत नाही. ह्या जाचक अटी असताना ही लगबग कशासाठी? रत्नागिरीकरांच्या माथ्यावर तुम्ही वक्फ बोर्ड मारताय काय? आमच्या हिंदूंच्या जमिनी तुम्हाला ताब्यात घ्यायच्या आहेत का, असा आमचा प्रशासनाला प्रश्न आहे. आणि म्हणून सकल हिंदू समाज याच्या पुढे तीव्र आंदोलन करेल, कारण Ratnagiri सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी उपविभाग कार्यालय याचं झालेलं आहे. महाराष्ट्रात तुम्ही बघितलं तर 5 ते 6 ठिकाणी त्याची मागणी झालेली होती, परंतु आज Ratnagiri सिंधुदुर्गामध्ये त्यांची संख्या जर बघितला तर ती फार अल्प आहे. आणि अशा कंडिशनमध्ये तुम्ही एखाद्या समाजाचं हित करत असताना दुसऱ्या समाजावरती अन्याय होतोय, हा प्रशासनाला दिसत का नाहीये? म्हणून आमचं हे आंदोलन आहे. आज प्रशासनाने पोलीस प्रशासन रोखलं म्हणून ठीक आहे, पोलीस प्रशासन सुद्धा आम्ही कुठेतरी रिस्पेक्ट ठेवतो, परंतु पोलीस प्रशासन नेहमी जर आम्हाला अन्यायकारक वागणूक देत असेल तर त्यांचा देखील आम्ही जाहीर निषेध करतोय. याच्या पुढे रत्नागिरीमध्ये आचारसंहिता असू दे, काही असू दे, आंदोलन हे तीव्र होणार आणि वक्फ बोर्ड आम्ही हटवणार. अरे वक्फ बोर्ड आणणाऱ्या प्रशासनाचा जाहीर निषेध,
जाहीर निषेध. धिक्कार असो,
धिक्कार असो. भारत माता की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
पालकमंत्री चले जाओ, पालकमंत्री चले जाओ. ए अच्छा चला.
कार्यक्रम व्हायचा, कार्यक्रम आपण होऊ देणार नाही. आधी निवेदन तरी देऊया ना, कार्यक्रम आपण काय होऊ देणार नाही.
बाईक द्यायची, बाईक.
पालकमंत्री आमचे
पालकमंत्री एवढा घाबरतो. चला चला देऊया ना. पालकमंत्री काय एवढा घाबरतो? चला ना.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
चला तिकडे उड्या मारून जाऊ मग.
निवेदन
अहो, त्याला विचारू द्या ना, आम्ही निवेदन द्यायला चालेल का म्हणून.
बाहेर पडू देणार नाही मग.
हो राहुल, ए नंदो,
कोणाला दडपताय? आमच्या ठिकाणी हे असतात ना दरिद्री लोक, दगडफेक झाली.
ए नंदो, ए नंदो, त्यांना विचारायला सांग ना, आम्ही निवेदन द्यायला आलो चालेल का म्हणून.
आम्ही करतो. अरे विचारायचं का? पालकमंत्री कोणाचा आहे?
आता घाबरतो काय? मग कशाला घाबरतो? बोला ना.
बाकी धर्माच्यांना डीएसपी ऑफिस पर्यंत तुम्ही सोडता मोर्चे घेऊन.
काय आमच्या हिंदूंचं राष्ट्र आहे रे. हिंदू राष्ट्रामध्ये आमच्या हिंदूंवर जर अन्याय होत असेल ना, आम्ही सहन करून घेणार नाही.
साहेब, आज आम्ही गेट पर्यंत जाणार, आज आम्ही गेट पर्यंत जाणार. बाकी सगळ्यांना तुम्ही गेट पर्यंत सोडता, तुम्ही बाकी सगळ्यांना गेट पर्यंत सोडता, दरवेळी तुम्ही गेट पर्यंत सोडता, बाहेरचं काय कोण?
गडबड कुठे करायला लागलोय? गडबड करायला लागली तिथं Ratnagiri त येऊन बाहेरची लोक येऊन. अहो साहेब, निवेदन द्यायला जायचं ना साहेब.
आमच्याशी काय? आम्ही पालकमंत्री कोण आहे? पालकमंत्रीशी आम्ही बोलणार. आज पालकमंत्री इकडे आलेत ना?
पालकमंत्र्याला बोलवा इथं.
पालकमंत्री कोणाचे आहेत? पालकमंत्री इकडे येऊ देतात.
त्यांना बोलवा नाही तर आम्हाला
पालकमंत्र्याला बोलवा ना इकडे.
आज पालकमंत्री बाहेर येतील ना तर आम्ही आत जाणार.
पालकमंत्र्याला बाहेर बोलवा.
त्याला काय, त्याला तोंड नाही दाखवू शकत तो आता.
आम्ही इथे निषेध करतोय, तिकडे उद्घाटन करणार आहे.
याच्या पुढे काय होईल साहेब?
आम्ही काय इथे काय गप्पाला बसलेलो?
हिंदू काय तुम्हाला पोलीस प्रशासन हिंसक वाटला काय? आणि वक्फ बोर्डाला जागा कोणाची दिली आहे? समाज कल्याण ऑफिसची.
सगळ्या हिंदू लोकांची इथं जागा दिलेली आहे वक्फ बोर्डाला.
यांना कोणती, यांना कोणाला विचारून तुम्ही जागा दिली?
संविधान कुठे गेलं?
इकडे गाऊ.
हे आदेश कोणाचे? अरे पालकमंत्री हटाव, पालकमंत्री हटाव, पालकमंत्री हटाव.
ते नेते आलेले आहेत वक्फ बोर्डचं उद्घाटन करायला, त्यांना सांगा त्यांच्या जमिनी त्या वक्फ बोर्डाच्या नावावर.
हा नाही, बरोबर आहे साहेब. यांना पहिल्यांदा अंबानीच्या घरावरती वक्फ बोर्डाचा ताबा लागलाय.
आणि स्वतःच्या जमिनी वक्फ बोर्डाला द्या, नंतर मग आमच्या जमिनी अडवायला या.
नेत्यांच्या बंगला जाऊ दे ना, बंगला जाऊ दे ना वक्फ बोर्डावरती साहेब.
अहो तिकडे गव्हर्नमेंटला बंद या ठिकाणी हा कसला चालू करतोय?
नाही जाऊ दे. हा हिंदू समाजाचा प्रश्न आहे ना साहेब.
हो, पण ते लोक गेले ना आतमध्ये.
बहुसंख्य हिंदू समाजावर अन्याय करतात.
साहेब, उद्या तुमच्या अहो, पण आम्हाला त्याला भेटायचं ना पालकमंत्र्याला.
चल बघूया, ते फायदा नाही मारणार
नाही, पण आम्हाला पालकमंत्र्याला भेटायचं ना आता.
निवेदन दिलेलं आहे.
हे मारणार आहे ते तसं पण आपल्याला. चल
निवेदन आज सकाळी आम्ही निवेदन दिलं, प्रशासनाने कोणतीही कारवाई केली नाही साहेब.
पूर्वी पण निवेदन दिलेलं आहे, काय उपयोग आहे?
आज कलेक्टरला, एसपींना, आमदारला
पण त्या पालकमंत्र्यांना बाहेर बोलवा. अरे कसलं उद्घाटन, वक्फ बोर्डाचं उद्घाटन करा आमच्या हिंदू राष्ट्रात.
आम्हाला अडवायला आलेले आहेत फक्त, बाकी काय नाही.
सरकारी कार्यक्रम तो आम्ही मानत नाही.
शासनाला चला.
हा वक्फ बोर्डचा आहे,
जय श्रीराम, जय श्रीराम.
त्यांचा आहे.
भारत माता की, भारत माता की.
आंबेडकर भवनची जमीन आहे, त्याच्यामध्ये कसला वक्फ बोर्ड? हे कायद्यामध्ये कुठे बसतं? आंबेडकर भवनची जमीन आहे ती, हिंदूंनी जमिनी दिल्या त्याला, आणि यांचं वक्फ बोर्डचं ऑफिस
अरे उर्दू भवन पण ह्यांचा कुठं अनुवाद देतात?
त्यांच्या भवनावरती ते वक्फ बोर्ड ऑफिस करतात, त्यांनी त्यांच्यामध्ये काय लिहिलंय ते वाचा जरा.
आंबेडकर भवन मध्ये कसलं काय?
जर त्यांच्या ताब्यात गेला तर हे इथला जो भूमिपुत्र आहे तो भूमिपुत्र ह्या कुठे जायचं हा आमचा प्रश्न आहे. आणि ह्या शासकीय जो कार्यक्रम होता, ह्या शासकीय कार्यक्रम असताना देखील बहुसंख्य हिंदू समाज माननीय पालकमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी जाब विचारासाठी जात असताना पोलीस प्रशासनाने आम्हाला असं सांगितलं, हिंदू समाजाला तिथे जायला अलाउड नाही आहे. म्हणजे हे पोलीस प्रशासन हिंदू आणि मुसलमान मतभेद करतंय का, हा आमचा प्रश्न आहे. या माध्यमातून आम्ही काही झालं तरी सकल हिंदू समाज याचा तीव्र निषेध आणि जाहीर निषेध करतो. हे 1995 साली झालेलं षडयंत्र आहे, त्याला आज पार्लमेंट जिहाद असं म्हणतात. असे वेगवेगळ्या प्रकारचे जिहाद त्यांनी करून ह्या भारतभूमीचे तुकडे केलेले आहेत. भारतभूमी त्यांनी गिळंकृत करण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि हे इस्लामिक राष्ट्र करण्याचा त्यांचा जो प्रयत्न चाललेला आहे तो आम्ही सकल हिंदू समाज ह्या संपूर्ण देशातला पेटून उठेल, परंतु हे वक्फ बोर्ड कार्यालय हटवेल आणि आम्ही त्याचा जाहीर निषेध पुन्हा सकल हिंदू समाज म्हणून करत आहोत. परंतु आज पोलीस प्रशासनाने अडवलं आहे आम्हाला. आम्हाला जाब विचारण्यापासून आम्ही संविधानिक मार्गातून त्यांनी वंचित ठेवलं आहे. अशा पोलीस प्रशासनाचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतोय या ठिकाणी. धन्यवाद. नाही, पुढची स्टेप आमचा सकल हिंदू समाज याबाबत मिटिंग घेईल, याच्याबाबत ठरवेल आणि पुढचा निर्णय असा घेईल. पण मी आज तुम्हाला सांगतो, हे वक्फ बोर्ड कार्यालय आम्ही हटवल्याशिवाय शांत बसणार नाही. दुसरी गोष्ट, हे वक्फ बोर्ड कार्यालय सगळ्या हिंदूंना जाचक अटी आहेत. आज कलम क्रमांक 40 बघितलात त्या वक्फ बोर्डामध्ये, त्याचे वाचलात तर तुम्हाला त्याच्यात असा ॲक्ट आहे, 40 नंबर ॲक्ट, त्याच्यामध्ये असं उल्लेख केला, if they feel, त्यांना जर असं वाटलं की हे पोलीस प्रशासनाची जागा आमची आहे, आमदार खासदारांचे बंगले आमचे आहेत, असं जर त्यांनी म्हटलं तर त्या आमदार खासदारांना पोलीस प्रशासन देखील ती जागा रिकामी करायला लागते आणि त्याच्यात तुम्ही कोर्टात जाऊ शकत नाही. ह्या जाचक अटी असताना ही लगबग कशासाठी? रत्नागिरीकरांच्या माथ्यावर तुम्ही वक्फ बोर्ड मारताय का? आमच्या हिंदूंच्या जमिनी तुम्हाला ताब्यात घ्यायच्या आहेत का, असा आमचा प्रशासनाला प्रश्न आहे. आणि म्हणून सकल हिंदू समाज याच्या पुढे तीव्र आंदोलन करेल, कारण Ratnagiri सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी उपविभाग कार्यालय जे झालेलं आहे, महाराष्ट्रात तुम्ही बघितलं तर 5 ते 6 ठिकाणी त्याची मागणी झालेली होती, परंतु आज Ratnagiri सिंधुदुर्गामध्ये त्यांची संख्या जर बघितलात तर ती फार अल्प आहे. आणि अशा कंडिशनमध्ये तुम्ही एखाद्या समाजाचं हित करत असताना दुसऱ्या समाजावरती अन्याय होतोय हा प्रशासनाला दिसत का नाही आहे? म्हणून आमचं हे आंदोलन आहे. आज प्रशासनाने पोलीस प्रशासन रोखलं म्हणून ठीक आहे, पोलीस प्रशासनासुद्धा आम्ही कुठेतरी रिस्पेक्ट ठेवतो, परंतु पोलीस प्रशासन नेहमी जर आम्हाला अन्यायकारक वागणूक देत असेल तर त्यांचा देखील आम्ही जाहीर निषेध करतोय. ह्याच्या पुढे रत्नागिरीमध्ये आचारसंहिता असू दे, काही असू दे, आंदोलन हे तीव्र होणार आणि वक्फ बोर्ड आम्ही हटवणार.
तुम्ही म्हणताय निवेदन देण्यासाठी आम्ही जात होतो, पोलिसांनी सोडलं नाही. मग निवेदन देण्यासाठी काळे झेंडे दाखवण्याची काय गरज होती का असं?
नाही, काळे धंदे म्हणजे निषेध व्यक्त करणे हा आमचा संविधान दिलेला अधिकार आहे. आम्ही काळे झेंडे दाखवू नाही तर भगवे झेंडे दाखवू, परंतु आमचा निषेध व्यक्त करण्यासाठी काळा झेंडा हा दाखवणे आमचं हे धर्म कर्तव्य समजतो. आणि भारत मातेशी झालेली छेडछाड, भारत मातेशी झालेलं षडयंत्र, हिंदू समाजाशी झालेलं षडयंत्र हा हिंदू समाज कधी बर्दाश्त करणार नाही, हे मी तुम्हाला आता सांगतोय. ह्याच्या पुढे आम्ही गावागावात जाऊन ह्याचा निषेध व्यक्त करणार आहोत आणि जो कोणी प्रशासन शासन जे काय असेल त्याला आम्ही तीव्र विरोध करणार आहोत.
बद्दल प्रेम आहे आम्हाला म्हणतोय. आम्ही कोणाला उचकवत नाही.
साहेब, उचकवत नाही.
देशाचे गद्दार जे कोण असतील त्यांना
यावेळी आम्ही जाणार नाही. यावेळी पहिला ते जातील, यावेळी आम्ही जाणार नाही.
फाशी का झाली? फाशी का झाली?
दरवेळी आम्ही जाणार नाही.
देशाचे गद्दार होते. एक रुपया संविधानात दिलेला नाही, सांगा मला.
दरवेळी शांतताप्रिय समाजाला सांभाळून घेऊ नका. तो शांतताप्रिय समाज पाय लावून चढतो सगळ्यांवर. त्यामुळे आम्हाला बघून घेऊ असाच म्हणता. आणि साहेब, बघून घ्यायचं असेल तर आम्ही पण इकडे हलणार नाही असं म्हणू नका. पण त्यावेळी पहिला ते जाऊ देत, मग आम्ही जाणार.
नाही नाही नाही, तुम्ही काय उचकटवलं?
पहिला ते जाऊ देत, मग आम्ही जाऊ.
त्यांचा मेसेज का देता आम्हाला थांबून?
अहो, हा मेसेज तुम्ही त्यांना द्या ना, हा मेसेज तुम्ही त्यांना द्या. दरवेळी दरवेळी हिंदू समाजाला मेसेज देऊ नका.
कुठल्या घोषणा, कुठल्या घोषणा? नाही नाही, कुठल्या घोषणा तुम्हाला आक्षेपार्ह सांगा.
बोलायला पण अधिकार नाहीये.
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट. साहेब म्हणतात आक्षेपार्ह. कुठल्या गोष्ट आक्षेपार्ह तुम्हाला सांगा. आता बोलायचं तुम्ही. नाही नाही, आक्षेपार्ह कुठल्या गोष्टी आक्षेपार्ह घोषणा कुठल्या दिल्या सांगा.
नाही नाही, कुठल्या कुठल्या गोष्टी आम्ही आक्षेपार्ह दिला? कुठल्या दिला सांगा ना साहेब.
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट.
त्यांना हटवा, आम्ही इथून जातो.
आक्षेपार्ह घोषणा कुठल्या दिल्या सांगा.
नाही, एक काम करा, आम्हाला गोळ्या घाला, आम्हाला गोळ्या घाला साहेब.
तुम्ही बोलू नका साहेब. आक्षेपार्ह घोषणा कुठल्या आहेत? देश के इन गद्दारों को गोली मारो सालों को मी घोषणा देतोय. देशाचा जो गद्दार असेल त्याला फाशी दिली पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे.
जय श्रीराम,
देश के इन गद्दारों को,
देश के इन गद्दारों को, देश के इन गद्दारों को, देश के इन गद्दारों को, देश के इन गद्दारों को जय श्री राम, जय जय श्री राम. राहुल साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
2024 रोजी जो Ratnagiri मोर्चा झालेला होता त्याला देखील पोलीस प्रशासनाने परमिशन नाकारलेली होती कोणाच्या तरी दबावाखाली येऊन. संविधानिक अधिकारावरती सकल हिंदू समाजात तुम्ही गदा आणत असाल तर आम्ही कधी सहन करणार नाही. दुसरा गोष्ट असा आहे की त्यावेळी निवेदन दिलेलं होतं वक्फ बोर्ड कार्यालय होऊ नये म्हणून. आज संभाजीनगरचं वक्फ बोर्ड कार्यालय Ratnagiriच्या जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहितोय की Ratnagiri कलेक्टर ऑफिसमध्ये 500 स्क्वेअर फूट जागा द्या म्हणून. तिथे विरोध केल्याच्यानंतर हे शासकीय जागेमध्ये येतंय आणि या शासनाचा जर कार्यक्रम असेल तर शासकीय कार्यक्रमामध्ये हिंदू मुस्लिम मतभेद कशासाठी? प्रशासन का करतंय मतभेद? मग पालकमंत्र्यांचं देखील आम्हाला इन्व्हिटेशन होतं, आम्ही त्या कार्यक्रमाला जात होतो आणि तुम्ही अडवताय कशासाठी? आणि ह्याच्या पुढे तीव्र निदर्शन होणार, तीव्र आंदोलन होणार. सकल हिंदू समाज ही Ratnagiriला जागृत होत आहे आणि तो आम्ही करत राहणार. ते आमचं धर्माचं कर्तव्य आहे, कारण आम्हाला हे राष्ट्र वाचवायचं आहे. आमचा इथं कुठला वैयक्तिक स्वार्थ नाही आहे. राष्ट्र जर असेल, व्यवस्थित असेल तर समाज असणार, समाज असणार तर आपण असू. आम्हाला राष्ट्राचं परम वैभवाला न्यायचं आहे. हे राष्ट्र जे आहे ते सगळ्यांचं आहे, परंतु इथे हिंदू समाजावरती अन्याय होत असेल तर बहुसंख्य हिंदू समाज भविष्यात कधी खपवून घेणार नाही. आमचं सांगणं आहे त्या प्रशासनाला ते धमकी समजा नाही तर इशारा समजा, जे काही समजायचं ते समजू दे. आणि या भारत मातेसाठी आम्ही रक्ताचं पाणी देखील करायला तयार आहोत.
इकडे सर, तिथे काय करतात उभं थांब.
विषय होणार जरा, विषय होणार ना.
मी मारणार त्यांनी.
शिवाजी महाराज की बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. जय श्रीराम, जय श्रीराम, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती श्री संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
प्रशासनाचा जाहीर निषेध,
जाहीर निषेध. धिक्कार असो, धिक्कार असो.
Ratnagiri 24 News चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.